पाच एप्रिल दोन हजार एकवीसला आम्ही महाविकास आघाडीतनं बाहेर पडलेलो आहोत आणि एकदा बाहेर पडल्यानंतर जाण्यामध्ये अर्थही नाही. महाविकास आघाडीमध्येच समन्वयाचा अभाव दिसतो. न घेणं म्हणजे पक्षात प्रवेश, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं का? काँग्रेस राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला तरी ती स्वीकारायची तयारी आहे. याच्यापेक्षा जास्त मी काय करू
नमस्कार, मी जावेद तांबोळी. महासत्ताच्या धुरळा लोकसभेचा या विशेष कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर प्रचाराच्या रणधुमाळीला सुरू झाली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण असणार याची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती, मात्र या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. पुन्हा एकदा dhairyasheel Mane यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे आता Raju Shetty यांच्या एकला चलोच्या या भूमिकेकडं एकूणच राजू शेट्टीची भूमिका काय आहे याच विषयावर चर्चा करण्यासाठी आणि महाविकास आघाडीसोबत ते जाणार आहेत की नाही जाणार आहेत, प्रचाराला त्यांनी सुरुवात केलेली आहे, प्रचाराला कशा पद्धतीनं मतदारांचा प्रतिसाद आहे या सर्व विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत स्वतः Raju Shetty. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर प्रचाराला तुम्ही सुरुवात केलेली आहे, उमेदवारी पुन्हा एकदा dhairyasheel Mane तुमच्या समोर असणार आहेत. महाविकास आघाडीसोबत तुम्ही जायला अद्यापही तयार नाही, शिवसेना सोबत पाहिजे, मात्र राष्ट्रवादी आणि काँग्रेस तुम्हाला सोबत नको आहे. नेमकी या पाठीमागची कारणं काय?
शकतो? मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये जायचं नाही असं आम्ही ठरवलेलं होतं आणि याचं कारण पाच एप्रिल दोन हजार एकवीसला आम्ही महाविकास आघाडीतनं बाहेर पडलेलो आहोत आणि एकदा बाहेर पडल्यानंतर पुन्हा जाण्यामध्ये अर्थही नाही, म्हणून आम्ही म्हटलं की आता यावेळी आघाडी करायची नाही. पाच एप्रिलला जी आमची राज्य कार्यकारिणी कोल्हापूरला झाली त्या कार्यकारिणीमध्ये ठरलेलं होतं की इथून पुढं swabhimani shetkari sanghatna स्वतंत्रपणानं निवडणुका लढवेल, आवश्यकता भासली तर स्वतंत्रपणानंच लढवेल असं ठरलेलं असताना आता पुन्हा मागं जाण्यात काय अर्थ नाही, म्हणून आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
बर, पण महाविकास आघाडीतले जे वरिष्ठ नेते आहेत ते आजही तुम्हाला सोबत घ्यायला तयार आहेत. आजही अजूनही Satyajeet Patil म्हणतायत की शेतकऱ्यांचा आवाज दिल्लीत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, मात्र तुमच्या भूमिकेमुळे कुठंतरी महायुतीच्या उमेदवाराला फायदा होईल असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, खरं तर तसं व्हायचं काही कारण नाही.
हम्म.
महाविकास आघाडीमध्येच समन्वयाचा अभाव दिसतो.
अच्छा.
एका बाजूला काही जण म्हणतात की Raju Shetty आमच्या आघाडीमध्ये यावेत,
हम्म.
त्याचबरोबर काही अनेक जाणकारांच्या आग्रहानंतर आम्ही थोडीशी आमची भूमिका लवचिक केली आणि आम्ही म्हटलं आघाडीत जात नाही, पण महाविकास आघाडीनं जर उमेदवार उभा न करता पाठिंबा दिला तर आम्ही आनंदानं तो स्वीकारू.
हम्म. अच्छा.
आम्ही असं कधी म्हटलेलं नाही की काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर आम्ही घेणार नाही, परंतु आम्ही आघाडी जाणार नाही आणि आघाडीनं उमेदवार नाही उभा केला तर आपापच आम्हाला पाठिंबा मिळतो आणि त्यांना मिळणारी मतं आपापच आमच्याकडे ट्रान्सफर हो होतात आणि त्याचं आम्ही स्वागत करू.
बर. हम्म. हम्म. अच्छा. म्हणजे आघाडीनं बाहेरून
कारण शेवटी आमच्या विरोधात उमेदवार उभा करायचं काय नाही हे महाविकास आघाडीनं ठरवायचं आहे. आता त्यांची ती भाषा माध्यमातूनच आमच्यापर्यंत पोचली, प्रत्यक्ष संवाद कोणावर नव्हताच, म्हणून मग आमच्या माहितीप्रमाणे ती जागा शिवसेना uddhav thakare गटाला गेली होती.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणून मग उद्धव साहेबांना दोन वेळा मी भेटलो, त्यांना भूमिका सांगितली आणि तुम्ही उमेदवार उभा नाही केला तर आपोआपच त्याचा फायदा मला होईल
हम्म. हम्म. हम्म.
आणि शेवटी तुमचा उद्देश आहे की तुमच्यातून फुटून गेलेले जे खासदार आहेत त्यांना पराभूत करणं हे तुमचं टार्गेट आहे आणि मला या मतदारसंघातून निवडून यायचं आहे.
हम्म. अच्छा.
तुमचाही उद्देश साध्य होईल आणि माझंही काम होईल आणि त्यामुळं तुम्ही उमेदवार उभा करू नये अशी विनंती केली. अर्थात त्यांचा होकार आल्यानंतर मी इतर पक्षाच्या घटक पक्षाच्या नेत्यांनाही भेटणार होतो, पण त्यांनी बराच वेळ घेतला.
हम्म.
तरी आम्ही सर्वांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आता अलीकडं त्यांची एक नवीनच मागणी आलेली आहे की पाठिंबा पाहिजे असेल तर त्यांच्या चिन्हावर लढावं.
अच्छा.
ते काय शक्य होत नाही, कारण इतकी वर्ष चळवळीत काढली आणि चिन्ह घेणं म्हणजे पक्षात प्रवेश करणं.
हम्म.
मग शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं का? swabhimani shetkari sanghatnela वाऱ्यावर सोडायचं काय?
हम्म.
ते काय माझ्याच्यानं होणार नाही.
खरं तर शेट्टी साहेब, एक शेतकऱ्यांची चळवळ तुम्ही उभा केलेली आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत शेतकऱ्यांचा आवाज तुम्ही संसदेत उठवलेला आहे. इथून मागंही आणि इथून पुढेही तुम्ही उठवणार आहात, यात काय प्रश्न नाही. मात्र मूळ मुद्दा आहे की आता जर तुम्ही महाविकास आघाडीचा पाठिंबा हातकणंगले मतदारसंघात घेतला नाही तर महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी देण्याची शक्यता आहे आणि विशेष करून Satyajeet Patil किंवा डॉक्टर सुजित मिणचेकर यांचं नाव आघाडीवर आहे आणि दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीनंही उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. यामुळे चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे, मतांची विभागणी होऊ शकते आणि मग दोन हजार एकोणीसला जे काही घडलं, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं जवळजवळ सव्वा लाख मतं घेतलीत, त्याचा फटका निश्चितच तुम्हाला बसलेला आहे. यंदाही निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं जर वातावरण झालं तर हा फटका तुम्हालाच बसणार.
हे बघा, मतविभागणी टाळण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही केलेला आहे.
हम्म.
तरीसुद्धा जर मतविभागणी होणारच असेल
हम्म.
तर मग येईल त्या याला सामोरं जाणं हाच पर्याय आहे.
अच्छा.
तरीसुद्धा जिंकण्याचा मला ठाम आत्मविश्वास आहे.
हम्म.
थोडासा त्रास होईल, मार्जिन कमी होईल, पण जिंकणार मीच हा आत्मविश्वास आहे. कारण पाच वर्षे मी सभागृहात नसल्यामुळं
हम्म.
मी निवडून आलं पाहिजे असं अशी इच्छा असणारे, अशी भावना असणारे सर्वसामान्य लोक शहरातही आहेत, खेड्यातही आहेत आणि त्यांची संख्या फार मोठी आहे.
अच्छा.
मग मतविभागणी होणारच असेल तर मी निवडून येऊ नये असं वाटणाऱ्यांच्या मतामध्ये होईल, त्याची चिंता मी कशाला करायची?
हम्म. बर. अच्छा. खरं तर तुमच्या विरोधात असणारे उमेदवार, महायुतीचे उमेदवार dhairyasheel Mane म्हणतात की राजू शेट्टींची भूमिका सध्या अशी दिसते, त्यांची अवस्था अशी दिसते की कोणता झेंडा घेऊ हाती. एका बाजूला त्यांना शिवसेना ठाकरे गट हवा आहे, मात्र दुसऱ्या बाजूला त्यांना काँग्रेस राष्ट्रवादी नको आहे, अशा पद्धतीची भूमिका ते घेत आहेत. त्यांची अवस्था सध्या कोणता झेंडा घेऊ हाती असं झालेलं आहे.
असं काय नाही आहे.
हम्म.
माझ्यात हिम्मत आहे म्हणून कोणाच्याही पाठिंब्याशिवाय निवडणूक लढवण्याची भाषा मी करतोय.
अच्छा. हम्म.
माझ्याशिवाय महाराष्ट्रातले किती लोक अशा पद्धतीनं कुणाच्याही पाठिंब्याशिवाय निवडणूक लढवणार आहे असं म्हणतात, याची मोजदाद करा आणि त्याची आकडेवारी मला सांगा.
हम्म. अच्छा. खरं तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुम्ही म्हणत होतात की swabhimani shetkari sanghatna म्हणून आम्ही सहा जागा लढवणार आहे. कोल्हापूरमध्ये तर तुम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे.
आजही आमची ती तयारी आहे, पण तो निर्णय आम्ही कार्यकर्त्यांच्यावर सोपवलेला आहे.
बर.
सहा जागी आम्ही तयारी करून ठेवलेली आहे, आम्ही तिथं लढू शकतो, आमचे उमेदवार उभा राहू शकतात.
बर.
परंतु जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना आम्ही स्वातंत्र्य दिलेलं आहे की लढायचं काय नाही हे तुम्ही ठरवा.
हम्म. हम्म.
कारण आमच्याकडे कुठला उद्योगपती इलेक्ट्रॉल बॉन्ड देत नाही किंवा असं पार्टी फंड कुठल्या कंपन्या देत नाहीत.
हम्म.
जे काही निवडणुका लढवायच्या आहेत त्या उमेदवारांना खिशातला पैसा खर्च करून किंवा लोकवर्गणीतून लढवायचे आहे. मग ज्याला ज्याला शक्य असेल त्यांनी ते लढवावं असं आम्ही सांगेल तेच. कारण शेवटी आम्ही लढवा म्हणून सांगितलं तर कार्यकर्त्याला शेवटी वेळप्रसंगी जमीन विकून, घर विकून निवडणुका लढवाव्या लागतात आणि कार्यकर्त्याला असं आर्थिक अडचणीत आणण्याची भूमिका आमची कधीच नसते.
हम्म. खरं तर बावीस वर्ष झाली तुम्ही क्राऊड फंडिंगमधून निवडणूक लढवताय. आजही तुम्हाला मोठ्या प्रमाणात पैसा जो आहे तो मतदानासाठी म्हणजे निवडणूक लढवण्यासाठी येतोय. कशा पद्धतीने आत्ता या निवडणुकीमध्ये तुम्हाला प्रतिसाद मिळतोय? आत्ता तुम्ही गावोगावी फिरताय, खेडे खेड्यापाड्यामध्ये जाताय, वाड्या वस्त्यांवर जाताय, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
आत्ताही लोक पैसे देत आहेत आणि
हम्म.
कुणी शंभर रुपये देतं आहे, कुणी पन्नास रुपये देतं आहे, कुणी पाचशे देतं, कुणी हजार देतं, कुणी दहा हजार देतं, पन्नास हजार देतं.
अच्छा.
काही काही शेतकऱ्यांची पोरं जी उद्योजक झालेली आहेत, बाहेर चांगल्या हुद्द्यावर नोकऱ्या करतायत, ते तर लाख लाख रुपयापर्यंत देणग्या देत आहेत.
हम्म.
आणि अशा पद्धतीनं देणग्या जमा होत आहेत. एक उदाहरण म्हणजे एक आमच्या शिरोळ तालुक्यातील मानगावे नावाचे एक वयोवृद्ध ग्रस्त आहेत, त्यांचा एक्क्याण्णवावा वाढदिवस होता आणि त्यांच्या मुलग्यानं राजूनं मला त्यांच्या वाढदिवसाला बोलवलं आणि मोठ्या भक्तिभावानं वडिलांच्या हस्ते, वडिलांचं वय एक्क्याण्णव झालं म्हणून एक्क्याण्णव हजार रुपये निवडणुकीसाठी देणगी दिली.
हम्म. अच्छा.
दुधगाव तालुका मिरज जिल्हा सांगली येथील एक सूरज मानेखान नावाचा एक शेतमजूर, रमजानच्या पहिल्याच दिवशी मी त्या गावात यात्रा होती म्हणून गेलो होतो, दुधेश्वर यात्रा.
हम्म.
दुधेश्वराचं दर्शन घेतलं आणि मी बाहेर पडलो. संध्याकाळची वेळ होती आणि त्या सूरजनं मला आपल्या घरी बोलावलं.
अच्छा. हम्म.
आज रमजानचा पहिला दिवस आहे, काहीतरी माझ्या घरी तोंड गोड करा असं आग्रहानं तो घेऊन गेला. मी गेलो. गेल्यानंतर त्यांनं थोडंसं एक खजूर खायला मला दिले
हम्म.
आणि नंतर त्यानं आपल्या पत्नीबरोबर येऊन सपत्नीक माझा सत्कार केला आणि सांगितलं की आज रमजानचा पहिला दिवस पवित्र दिवस आहे, माझा उप उपवास नक नुकताच मी सोडलेला आहे, मी शेतमजूर आहे, माझी एक गुंठासुद्धा जमीन नाही, माझी एक पाचशे रुपयाची देणगी तुम्हाला देत आहे.
हम्म.
मी म्हटलं तू शेतमजूर आहेस तर तुला काय फायदा झाला? झाला म्हटले की मजुरी वाढली, म्हटले तुम जसा ऊसाचा भाव वाढला तसा मजुरी वाढली, त्याचा फायदा झाला. शिवाय खंडानं मी दुसऱ्याची जमीन करायला घेतो, त्यातही मला चार पैसे मिळाले आणि म्हणून माझी ऐपत आहे त्या पद्धतीने तुम्हाला मी पाचशे रुपयाची खैरात करत आहे.
अच्छा. खरं तर आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये mahavikas agadi वारंवार तुम्हाला विनंती करते की आमच्यासोबत या. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार दिलेला आहे. वंचित सोबत काही तुमची चर्चा आहे त्या ठिकाणी पाठिंब्यासाठी? काय प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत चर्चा केली आहे?
बाळासाहेबांच्या बरोबर एक दोन वेळा फोनवर बोलणं झालेलं आहे, त्यांच्या चिरंजीवाबरोबर झालेलं आहे.
हां. अच्छा.
ते चर्चेला बसायचं बसूया असं सांगितलं, पण परत काय त्यांचा निरोप आलेला नाही आहे.
हम्म. बर. महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत काही चर्चेचं गुऱ्हाळ सुरू आहे का? उद्धव ठाकरेंसोबत चर्चेचं गुऱ्हाळ सुरू आहे?
नाही नाही चर्चा काही झालेली नाही. दोन वेळा उद्धवजींना भेटून आलो आणि मग दूरध्वनीवरूनच काही संजय राऊत यांच्याबरोबर चर्चा होत राहते तेवढीच, त्याच्यापेक्षा काही फारशी झाली नाही चर्चा.
हम्म. काय सकारात्मक वाटतंय? अजूनही प्रत्यक्ष फॉर्म भरायला अजून वेळ आहे तोपर्यंत काय?
नाही, मी त्यांना सांगितलेलं, त्यांच्या निर्णयाची वाट बघतोय.
अच्छा
आता चर्चेमध्ये काही राहिलेलं नाही. त्यांनी उमेदवार उभा करायचा काही नाही ठराव, उमेदवार उभा न करता पाठिंबा द्यावं ही अपेक्षा आहे. काँग्रेस राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला तरी ती स्वीकारायची तयारी आहे. याच्यापेक्षा जास्त मी काय करू शकतो? मी कुठल्या पक्षात तरी जाऊ शकतो, जाऊ शकत नाही मी पक्षात कुठल्या.
अच्छा बर. म्हणजे स्वाभिमानी अजूनही एकला चलोवर ठाम आहे. मतदार काय भूमिका घेतील ती घेतील.
नाही, आता माझं काय करायचं हे आता मतदारांनाच ठरवून द्या.
हम्म. अच्छा.
त्यांना माझ्यासारखा माणूस नको असेल तर तो तोही निर्णय मी मान्य करेन.
एकूणच तुम्ही पाहिलं या ठिकाणी Raju Shetty आजही एकला चलोवर ठाम आहेत. मतदारांना काय करायचं हे मी मतदारावर सोपवलेलं आहे, अशा पद्धतीच्या भूमिकेवर ते ठाम आहेत. आजही एकला चलोवर ते ठाम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा भेटूयात नवीन संवादासोबत, तोपर्यंत पाहत राहा महासत्ता.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.